काली Kalicharan Maharaj यांनी जे जरांगे पाटील व महाराष्ट्रातील जे मराठा समाजाचे नेते आहेत त्यांच्यावर केलेलं जे वक्तव्य आहे त्याचे पडसाद पूर्ण महाराष्ट्रात नाही तर देशात उमटत आहेत. मराठा महासंघाचे बदलापूरचे ठाणे ग्रामीणचे अध्यक्ष आपल्याबरोबर आहेत आणि त्यांनीही याबद्दल आक्षेप व्यक्त केलेला आहे. काय म्हणतात ते पाहूयात. हा देशमुख साहेब, नेमकं काय हा मुद्दा आहे,
हा जो कालीचरण जो आहे तो महाराज नाही, तो संधी साधू आहे. आणि जरांगे पाटलावरती टीका करणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखं झालेलं आहे. आणि हा काल जे छत्रपती संभाजीनगरमध्ये धर्मपरिषद जी आयोजित केली होती त्या धर्मपरिषदेच्या व्यासपीठावरती, ते राजकीय व्यासपीठ होतं एक प्रकारचं, त्याच्यावरती जरांगे पाटलावरती टीका करण्यात आली. एक प्रकारचे जरांगे पाटील साहेबांना राक्षस हा शब्द त्या मूर्ख साधूच्या तोंडातून निघालेला आहे आणि अशा प्रकारची टीका मराठा समाज सहन करणार नाही आहे. याच्यानंतर पुन्हा पुन्हा सांगतो मी तुमच्या माध्यमातून, जर कालीचरण या संधी साधू मा त्या तोंडातून पुन्हा जर अशा प्रकारचे जरांगे पाटलावरती जर टीका टिप्पणीचा काही अनुभव जर आला तर त्याला महाराष्ट्रात फिरू देणार नाही आम्ही. आणि पुन्हा त्याला जीभ याच्यानंतर जो काहीतरी मनोज जरांगे पाटलावरती काही बोलायचा त्यानं प्रयत्न केला तो त्याची जीभ हासडून आणेल, त्याला आम्ही मराठा समाजाच्या माध्यमातून योग्य बक्षीस देऊ.
नेमकं काय आव्हान करता या माध्यमातून?
नाही, आव्हानाचा प्रश्नच नाही आहे. ते व्यासपीठ जे होतं ते एक हिंदू जनजागृती काहीतरी परिषद होती, त्या ठिकाणी मराठा समाजाच्या मनोज जरांगे पाटलाच्या वरती एक प्रकारचं आकस आणि मनात एवढं राग आणून हा जो संधी साधू कालदास कालीचरण जो बोललेला आहे त्याचा मराठा समाज निषेध करत नाही आहे, निषेध नाही करत त्याचा, त्याला योग्य पद्धतीने उत्तर दिला जाईल. महाराष्ट्रात आम्ही त्याला फिरू देणार नाही आहे. पुन्हा मराठा समाजाच्या बाबतीत त्याच्या चेहऱ्यावरती एवढा आकस आणि एवढा राग होता की तो तर राग त्या स्टेजवरनं प्रकट झालेला आहे. आणि हिंदुत्व डिवाइड वगैरे होते या जरांगे पाटील साहेबांचं फार मोठं काम आहे या महाराष्ट्रामध्ये. कालीचरणनी आम्हाला हिंदुत्व शिकू नाही आहे. छत्रपती शिवाजी जर नाही होते तर सुन्नत सबकी होती, हा इतिहास आहे. शिवक्षेत्र वाच म्हणा. आणि पुन्हा जरांगे पाटील टीका जर करण्याचा प्रयत्न जर केला तर महाराष्ट्रात त्या कालीचरणला आम्ही फिरू देणार नाही आहे.
हे होते अविनाश देशमुख, जे मराठा मराठा महासंघाचे ठाणे ग्रामीण अध्यक्ष आहेत. त्यांनी आवाहन केलं आहे की जर कालीचरण महाराज यांनी जर असं प्रकारचं वैराळ वक्तव्य केलं तर महाराष्ट्रात त्यांना फिरू देणार नाही असं आव्हान. आणि त्यांनी इथून पुढे जे जरांगे पाटील आहेत मराठा आरक्षणाचे मुद्दे सलग लावून आहे, निरंतर त्यावर आंदोलन करतात, अशा नेत्याबद्दल कुठलंही अभद्र वक्तव्य सहन केलं जाणार नाही असा इशारा मराठा महासंघाकडनं इथे दिला गेलेला आहे.